तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मस्त सकाळ सकाळचं वातावरण आहे. तर आपण सकाळी सगळेच वरती आलो होते कशासाठी, तर इकडं आपली आहे बा जलपरी ना, ही स्टार्टर खराब झालं होतं. इथं दुसरं होतं ते खराब झालं होतं, मग त्याच्यामुळे ते ढळतच नव्हतं. ही बाई पाणी जलपरी ना आपली, मग इथं घरी पाणी न्यायला जातं, मग ही ढळतच नव्हती. मग ते दुसऱ्या जलपरीचं ते तिकडं खांब दिसतो ना, तिथे एक जलपरी तिचं काढून आणलं, मग हिला टाकलं, मग घरी पाणी काढलं, कारण की घरी प्यायलाच पाणी नव्हतं. बघा आपली मका पण एकदम मस्त हिरवगार झाली. बघा कालच खाट टाकली त्याला. यावर त्या बाई गबाळ झालं होतं, ते सगळं ट्रॅक्टरने फणून काढलं मस्त. इकडं आपले फुलं, या फुलांनी बी आता फुलं चमकायला लागली, म्हणजे अशी पिवळी पिवळी फुलं दिसायला लागली. तिकडचा पण बघा पिवळी पिवळं दिसते इकडं. तर आपलं हे झेंडूचं प्लॉट किती मस्त झाला बघा. याला पण फुलं यायला लागली बघा इथं. हे बघा, हा इतकं मोठं झालं ना बघा, असं इथं पण इतकं मोठं झालं बघा. तो तरी थोडं लहान आहे, त्याला पण एकदम मस्त फुलं आली. त्याचं 2 खोडे झाले, आता अजून 4-5 दिवसात पुन्हा तिसरा खोडा होईल त्याचा. हे बघा, हा म्हणजे एवढा एकदम कमरापर्यंत लागतो असं बघा, इथपर्यंत आला असं एवढा एकदम मोठी मोठी याची एकदम मोठी सरी ठेवली होती, 5 फूट सरी ठेवली होती, मध्ये एकदम थोडीच राहिली, आता 2च फुटे जागा राहिली. बघा पूर्ण हिरवं हिरवं एकदम मस्त वाटतं पाहायला. त्याला एकदम फुलं आले ना एकदम भारी दिसतं, मस्त वाटतं एकदम पूर्ण असं पिवळं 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 मस्त सगळीकडे फुलंच फुलं सगळीकडे, इतकं भारी वाटतं ना. तेव्हा चिमण्या पण त्याच्यावर बसते, कुठे दाखवत तुम्हाला बघ इथं बसले, काळ्या खाते त्या. फुलांच्याच बाजूला आपण इथं थोडीशी टमाटे खायला लावली आहेत आपण घरच्या पुरता भाजीपाला. हे बघा इथं दोडक्याचं वेल आहे मस्त, याला दोडकं आले बघा, मस्त भारी भारी दोडके आले. जवळजवळ 2-3 भाज्या झाल्या. इकडं पण गिलक्याचं आहे बघा, इकडं अशी लावली. तर आता इकडं आपलं रोप टाकेलं आहे, तर रोप बघू कसं झालं. तर खूप गबाळ झालं होतं, मग ते निंदून काढलं, त्याच्यावर औषध मारलं होतं गोल, ते थोडं जळलं होतं, पण आता बघू कसं झालं ते. बघा मस्त हिरवं झालं. काल पाणी भरलं, वाळलं होतं ना, मग पाणी भरून दिलं त्याला. हे बघा आता मस्त हिरवं झालं. हे रोप उपटून ह्याच वावरात लावायचं. इथं बघा, हे आपण याचलं होतं नाही, इथंच लावायचं आहे. इकडं थोडा हवा पूर्ण पातळ पडला, म्हणजे त्याचं रोप जास्त पाऊस झाला तरी ती जळून जाते. इकडं नाही, इकडं थोडं थोडंच आहे, इकडं चांगलं आहे. पण इथंच मग कांदे लावायचे आणि काही ते तिकडं टाकले, तिकडे कांदे लावायचे, तिकडे एक पण रोप टाकले ते पण तिकडे लावायचे घरी. इकडं म्हणलं आता सकाळी सकाळी चक्कर जाऊ. 2-3 दिवसांनी व्हिडिओज बनवला नव्हता, कामच खूप चालू होती. आता म्हणलं चला मस्त व्हिडिओ बनवू आणि सांगू. इकडं पण आपण एक भाजीपाला लावला आहे. जेव्हा इकडे इकडे पूर्ण गिलकेसरी लावली आहे बघ इकडून तिथपर्यंत पूर्ण इथून तिथून, कारण की याच्यात नांगरता येत नाही, वखरता येत नाही, एंगल असल्यामुळं मग इथं याच्यात असंच भाजीपाला लावून दिला. इकडे बघा आपली फुले किती मस्त झाली मोठी मोठी. हे काडके कशासाठी लावली, हा वेल आहे याला पकडून पकडून आणि या नळीवर पकडून असं बरोबर याच्यावर चढून जाईल, त्याच्यामुळे लावली. आणि अजून मस्त. तर चला तिकडच्या रोपात पण दाखवतो कसं आहे ते. ते ते भारी, ते पातळ नाही पडलं, ते जास्त पावसामुळे खराब झालं होतं. आणि हे भारी एकदम मस्त. हे बघा इकडं भारी आलं आहे एकदम एकदम दाट उतरलं बघा. असं असं कांद्याचं रोप टाकते बघा, एकदम भारी आलं आहे ते दाट. याच्यात भरपूर कांदे लागतील. इकडं इकडं लावली नागली, हा नागलीचं जाफ लावलं इकडं आता बघा. इकडं आहे आपली नदी, नदीला काय अजून पाणी नाही आलं बघा. इथं विहीर होती पहिली आपली, ती आता बुजली, पूर्ण हिरवी हिरवीगार झाली. इकडं आहे आपलं चिचाचं झाड, त्याला आता फुलं नाही अजून नाही आलं, चिचा नाही लागले त्याला अजून, फुलं आलं होतं त्याला पण गळून गेलं परत. इकडं आहे आपली सीताफळ, तिला पण फुलं आलं होतं. हे बघा आलं आलं बघा इकडं. हे पहिलंच वर्ष आहे, काही गळून जाते काही येईल.
नदी दाखवतो आपल्याला, मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली ती नदी. लगेच पाणी नाही तिला अजून, कारण की एवढं मोठे पाऊसच झाले नाही एवढे, त्याच्यामुळे पाणीच नाही तिला. शेतात चक्कर, तर मित्रांनो आपण शेतात चक्कर देत आलो तेवढ्यात आपल्याला आपल्या शेतात पण मोर येत असते, तो तुम्हाला दाखवा म्हणलं. हा बघा, ते जवळ गेला तो पळून जाईल, पण मग लांबूनच झूम करून दिसतो की नाही बघा. हा बघा, इथं आपल्या तळ्यावर बसलाय तो. आवाज काढले तो पण आवाज काढतो बघा, काढून पाहतो फक्त. काय आवाज काढ ना बुवा. तर थोडं जवळ जाऊन दाखवतो, पण तो पळूनच जाणार जवळ गेलो. हळूहळू हळूहळू जाऊ, बघू काय होतं काय नाही. मस्त बसला असा तळ्यावर, बघते ते अजून बघितलं नाही आपल्याला, बघितलं का तो लगेच पळून जाईल. तो किती मोठे मोठे पिसर आहे त्याच्यावाली. बघा हे बघ, जवळ आलं का तो लगेच पळून जातो. हे बघा किती मोठे मोठे पिसर आहे त्याच्यावाली. हे बघा मस्त चाललाय, मोठे मोठे पिसर आहे.